नमस्कार. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना आज पावसाचा रेड अलर्ट. कुठे कुठे कोसळणार पाऊस, पाहूया अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. अरबी समुद्रात सौराष्ट्रालगत चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम असल्याने दक्षिण गुजरातपासून ते उत्तर केरळ किनारपट्टीलगत कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. त्यामुळे आजपासून पुढील चार ते पाच दिवस महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो, असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवला आहे. याच पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील कामे उरकून घ्यावी तसेच शेती कामांना जोर द्यावा असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. जून महिन्यात संपूर्ण राज्याकडे पाठ फिन फिरवणाऱ्या पावसाने जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच राज्यात जोरदार हजेरी लावली. अनेक भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून राहिले. परिणामी पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा जमा झाला. मात्र अद्यापही राज्यातील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाची शक्यता आहे. आता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात राज्यातील विविध भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज शुक्रवारी कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुणे, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात येत आहे. उर्वरित विदर्भ, मराठवाड्यात विजांसह पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.